Prakash आंबेडकरांनी
माननीय Prakash आंबेडकरजी म्हणजे वंचित बहुजन आघाडी यांच्याबरोबर आमचं कालपासून व्यवस्थित संवाद, सुसंवाद सुरू आहे. आज सकाळीसुद्धा आम्ही त्यांना आमच्याकडून दुसरं निमंत्रण पाठवलेलं आहे, त्यांना ते मिळालं आहे. त्यानंतर Prakash आंबेडकरजी आणि आमच्या सगळ्या नेत्यांचं चर्चा झाली आणि 30 तारखेच्या बैठकीत ते सामील होत आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तीनही पक्षांच्या प्रमुखांनी पत्र पाठवावं त्यांच्या स्वाक्षरीसह.
पाठवलं ना त्यांना एक पत्र रितसर हवं होतं, इन्व्हिटेशन हवं होतं, अधिकृत आमंत्रण हवं होतं, ते त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर आमच्या सगळ्या लोकांशी, प्रमुख लोकांशी त्यांच्याशी चर्चा झाली दूरध्वनीवर. दिल्लीतल्या नेत्यांनीही त्यांच्याशी चर्चा केली आणि ते समाधानी आहेत. वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा मित्रपक्ष आहे, घटक पक्ष आहे, तो राहील आणि भविष्यकाळामध्ये आम्ही सगळे माननीय Prakash Ambedkar यांच्याबरोबर काम करू, कारण जी आमची भूमिका आहे या देशातली लोकशाही वाचायला पाहिजे, संविधान, ज्या संविधानाची चिरफाड सुरू आहे, संविधान वाचवायला हवं आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायला हवं आहे, मोदींची एकाधिकारशाही रोखायला पाहिजे. हीच भूमिका Prakash Ambedkar साहेबांची आहे, तीच आमची आहे. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही आहेत.
राऊत साहेब, Prakash आंबेडकरांप्रमाणे राजू शेट्टी यांच्याशीही काही चर्चा झाली का?
राजू शेट्टी यांच्याशी सुद्धा व्यवस्थित चर्चा सुरू आहे आणि.
तेही महाविकास आघाडीत असणार आहेत का?